नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, पगारात सर्वात मोठी वाढ होणार, तर फायद्याची अपडेट आली समोर. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. केंद्रात पुन्हा एकदा मोदी सरकार स्थापन झालेले आहे आणि नव्या सरकारकडून आता नव्या अपेक्षा पेन्शनधारक आणि कर्मचाऱ्यांना असणार आहे. सरकारचा मूड बदलला तर कर्मचाऱ्यांवर मेहरबान होईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता नवे सरकार आठव्या वेतन आयोगाबाबत चर्चा सुरू करू शकते. मात्र त्यासाठी अजूनही कोणती काल मर्यादा ठरलेली नाही, परंतु त्यात लवकरच चर्चा होऊ शकते. पुढील वर्षापर्यंत मोदी सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी घोषणा करू शकते अशी शक्यता आता वर्तवली जात आहे. कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनात एक मोठी वाढ होऊ शकते. पुढील वर्षी केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना ही भेट देऊ शकते. आतापर्यंत आठवा वेतन आयोग येणार नाही अशी चर्चा होती, परंतु आता पुढील वेतन आयोगाची तयारीही सुरू होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पुढील वेतन आयोग आणण्याचे सरकारने अद्याप मान्य केले नाही, मात्र नवीन सरकार त्यावर आता नव्या पद्धतीने चर्चा करू शकते असे सरकारी सूत्रांचे म्हणणे आहे आणि पावसाळी अधिवेशनातही त्यावर चर्चा होण्याची दाट शक्यता वर्तविण्यात येत आहे. कर्मचाऱ्यांच्या सततच्या मागणीनंतर पुढील वेतन आयोगावर चर्चा होण्याची सुद्धा शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार आठव्या वेतन आयोगामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात सर्वात मोठी वाढ होऊ शकते आणि येत्या 2 महिन्यात ही समिती स्थापन होण्याचीही शक्यता आहे. त्यानंतरच कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीचा फॉर्म्युल्याबाबत निर्णय होऊ शकतो. मिळालेल्या माहितीनुसार आठवा वेतन आयोग 2025 मध्ये स्थापन करण्यात यावा अशी शक्यता आहे. त्याचबरोबर वर्षभरात त्याची अंमलबजावणीही होऊ शकते. सातव्या वेतन आयोगाच्या तुलनेत आठव्या वेतन आयोगात अनेक बदल शक्य आहे. तसेच फिटमेंट फॅक्टरबाबतही काही बदल होऊ शकतात अशीही शक्यता वर्तविली जात आहे. सातव्या वेतन आयोगाच्या तुलनेत आठव्या वेतन आयोगात सर्व काही सुरळीत राहिल्यास कर्मचाऱ्यांच्या वेतनात सर्वात मोठी वाढ अपेक्षित आहे. कर्मचाऱ्यांचे फिटमेंट फॅक्टर 3.68 पटीनेही वाढणार आहे. तसेच फॉर्म्युला काही असला तरी कर्मचाऱ्यांच्या वेतनात सुद्धा आता मोठी वाढ दिसून येणार आहे.